महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम केवळ देशातच नव्हे तर जगभरात लोकप्रिय आहे. या कार्यक्रमामुळे अनेक नवोदित कलाकारांना घराघरात प्रसिद्धी मिळाली. या शोमधील सगळे हास्यवीर दरवेळी नवनवीन विषयावर स्क्रिप्ट सादर करून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतात. हास्यजत्रेच्या नुकताच प्रदर्शित झालेल्या एका भागात प्रेक्षकांना एका लोकप्रिय अभिनेत्रीची झलक मिळाली होती. ही अभिनेत्री कोण आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा नवा कोरा सीझन कॉमेडीची हॅट्रिक अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. या कार्यक्रमाचा नुकताच प्रसारित झालेल्या भागात प्रेक्षकांना एका लोकप्रिय अभिनेत्रीची झलक पाहायला मिळाली. ही अभिनेत्री म्हणजेच अश्विनी कासार. तिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. कमला या मालिकेतून अश्विनीने तिच्या अभिनय क्षेत्रातील प्रवासाला सुरुवात केली. कट्टीबट्टी, मोलकरीणबाई मोठी तिची सावली, सावित्री ज्योती अशा गाजलेल्या मालिकांमध्ये यापूर्वी तिने काम केलं आहे. याशिवाय अश्विनी अनेक व्यावसायिक नाटक, शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा तिची झलक पाहायला मिळाली. तर आता नुकताच अभिनेत्रीची झलक प्रेक्षकांना महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमध्ये पाहायला मिळाली आहे. याचा व्हिडिओ सोनी मराठी वाहिनीने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. हास्यजत्रेच्या सेटवरील फोटो शेअर करत आपल्या भूमिकेबद्दल सांगताना अश्विनी म्हणाली की, कुमुदिनी सुखात्मे फ्रॉम हास्यजत्रा, तुम्ही दिलेलं प्रेम आणि पाठिंबाबद्दल खूप खूप धन्यवाद. मला सांभाळून घेतल्याबद्दल आणि मला कायम चीअर केल्याबद्दल मी तुमचे आभार मानते. समीर चौगुले दादा, शिवाली परब आणि ईशा डे, तुम्हाला खूप thank you. महाराष्ट्राची हास्यजत्रा यामध्ये अश्विनीला पाहून अनेक नेटकऱ्यांनी अभिनेत्रीवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामध्ये अभिनेत्री अश्विनी कासारला पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.